पुण्यातील Vaishnavi Hagawane हिच्या हुंडाबळीवरून सध्या राज्याचं वातावरण तापलंय. या प्रकरणातल्या दिरंगाईबद्दल राज्य महिला आयोगावरही टीका केली जाते. खरं तर वैष्णवीच्या मोठ्या जावेला म्हणजेच मयुरीला पण राजेंद्र हगवणे आणि कुटुंबाच्या छळामध्ये राहावं लागलं होतं. यावेळी तिला जबर मारहाणी करण्यात आली होती आणि तिचे कपडेही फाडण्यात आले होते. याबाबत तक्रारही नोंदवण्यात आली होती, पण पुढे काही झालं नाही. याबाबत आधीच कारवाई झाली असती तर वैष्णवीचा जीव गेला नसता. महिला आयोग याबाबत उत्तर देईल का, असा सवाल सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलाय. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनीही यावरून खुलासा केलाय. पण महिला आयोगानं हे प्रकरण फारसं गांभीर्याने घेतलं नसल्याचं बऱ्याच जणांना वाटतं. चाकणकरांचं कुठं चुकलं, आयोग हे प्रकरण हाताळण्यात कुठं कमी पडला, हे जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी संतोष राजे महाडिक, तुम्ही बघत आहात Bol bindas. न्याय मिळवून देण्यासाठी महिला आयोग हे महिलांचं हक्काचं ठिकाण मानलं जातं. सध्या राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या नेत्या रुपालीताई चाकणकर यांच्याकडं महिला आयोगाची धुरा आहे. परंतु Vaishnavi Hagawane हिच्या मृत्यूच्या प्रकरणात आयोगाला पण आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जातंय. मागच्या 16 मे रोजी Vaishnavi Hagawane हिनं आत्महत्या केली, परंतु सुरुवातीला या केसकडं कुणाचं लक्ष गेलं नाही. पण वैष्णवी आणि शशांक हगवणे यांचं शाही लग्न, त्यामध्ये त्यांना पेश करण्यात आलेला 51 लाख तोळे सोनं, चांदीची भांडी, फॉर्च्युनर गाडी याचे फोटो व्हायरल झाल्यानंतर त्याची व्याप्ती समोर यायला सुरुवात झाली. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये वैष्णवीला मारहाण झाल्याचं पुढं आलं. त्यामुळे ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा संशयही बळावला. इतकं सगळं घडत असताना महिला आयोग किंवा अध्यक्षा रुपाली चाकणकर कुठेच दिसत नव्हत्या. वैष्णवीचं बाळही काही दिवस गायब होतं. हगवणे कुटुंबियांनी हे बाळ त्यांच्या नातेवाईकांकडे दिलं होतं. ते बाळ वैष्णवीच्या आईवडिलांकडे सोपवण्यासाठी जे करायला हवं तेही आयोगाकडून होताना दिसलं नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर सगळीकडून टीका सुरू झाल्यावर ताई वैष्णवीच्या माहेरी आल्या. वैष्णवीच्या आईवडिलांचं त्यांनी सांत्वन केलं, पण तिथंच त्यांना महिला कार्यकर्ता आणि छावा संघटनेकडून घेराव घालण्यात आला. मयुरी हगवणे आणि Vaishnavi Hagawane यांना न्याय देण्यात महिला आयोग कमी पडल्याचा आरोप त्यांनी केला. मयुरी ही वैष्णवीची मोठी जाव. तिचाही सासरे राजेंद्र हगवणे यांच्यासह ननंद करिश्मा हगवणे, दीर शशांक हगवणे व सासूने छळ केला, मारहाणही केली, कपडे फाडले असा तिचा आरोप आहे. याबाबत तिच्या भावाने पोलीस तक्रारही दाखल केली होती, पण राजकीय दबावामुळे पुढं काही झालं नाही असं मयुरीच्या घरच्यांचं म्हणणं आहे. आमच्या मागं मोठा राजकीय पाठिंबा आहे, आमचा मेहुणा मोठा पोलीस अधिकारी आहे, अशा धमक्याही दिल्या जात असल्याचं मयुरी सांगते. बरं, इतकं सारं होऊनही महिला आयोगानं कसं काही केलं नाही असाच प्रश्न सगळ्यांकडून विचारला जातोय. याबाबत रुपालीताईंनी खुलासा केलाय. मयुरी आणि तिची नणंद करिश्मा हिच्या परस्पर विरोधी तक्रारी होत्या. कौटुंबिक वाद असल्यानं भरोसा सेलमध्ये काउन्सिलिंग करून तो सोडवला जावा यासाठी प्रयत्न करण्यात आले, पण पुढं दिरंगाई कशी झाली असा सवाल केला जातोय. दुसरीकडे वैष्णवीच्या कुटुंबाची कोणतीही तक्रार महिला आयोगाकडे नव्हती. मात्र आम्ही घटना घडल्यानंतर शिवमोटो तक्रार दाखल केली. राजकीय दबाव असता तर आम्ही असं केलंच नसतं असं रुपालीताईंचं म्हणणं आहे. पण तरीही या प्रकरणात महिला आयोग कमी पडला अशी सर्वसामान्यांची भावना आहे. आयोगाला उशिरा जाग आली असंच सगळ्यांना वाटतं. राजेंद्र हगवणे यांच्याकडे पक्षाचं तालुका अध्यक्षपद होतं, तर ननंद करिश्मा हगवणे तिचीही राजकीय क्षेत्रात उठबस होती. तिच्या दुकानाच्या उद्घाटनाला सुनेत्राताई पवार याही आल्याचं सांगण्यात येतं. त्यामुळे या प्रकरणात दिरंगाई होण्यामागे राजकीय कारण असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. त्यात महिला आयोगासारख्या संस्थांवरही निष्पक्ष व्यक्तीची नेमणूक होणं आवश्यक असताना राजकीय पक्षाच्याच महिलांना त्यात स्थान दिलं जात असल्याचं दिसतं. महिला आयोग वादाच्या भोवऱ्यात सापडायला हेही एक कारण असावं. तुम्हाला काय वाटतं, महिला आयोगाचं चुकलं का? हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.